नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या विशाल लाईफस्टाईल या चॅनल. मित्रांनो आता चालले ते म्हणजे चिंबोऱ्यांना रात्रीचे गोड्या चिंबोऱ्या पकडायला. बघा आपली गँग रेडी आहे तिकडे. चला जाऊया. बॅटरी बिटरी सगळं ताट बिटी सगळं रेडी आहे. चला डायरेक्ट जाऊ विर्यात. तर मित्रांनो फायनली विर्यात पोचलोय. बघा
सरपा आखलेल तो.
चालू आहे शोधकाम. बघूया पहिली chimbori कुठे भेटते ती. पहिले अजून बोनी व्हायला पाहिजे पहिले, तेव्हा चांगल्या चिंबोऱ्या भेटतील. बोनीला जर मोठी चिंबोरी भेटली आपल्याला चांगल्या चिंबोऱ्या भेटतील. चला जाऊया.
अरे ब्रँडेड आहे, बोललो ना.
दाखव कुठली आहे, दाखव दाखव.
बोल तू बोल.
इतकीशी बॅटरी आहे अर्धी का आहे?
का काय बोलतो?
फुलवरती आहे. अरे झाली चिंबोऱ्यासाठी खालती उतराय थांबा.
अरे एवढीशी बोटा एवढी आहे आपली बॅटरी, एवढीशी बॅटरी घेऊन आले ते.
आम्ही वरच्या कवा.
आम्ही वरून जात आहोत. जा झाड पडले इराण एवढं मोठं. हे बघ
काय बोललो? काय ऐकायला तुला?
ए कव्वा कव्वा
बाबळीच आहे.
काय बोललो तेव्हा?
ए
बाय.
हे ब्लॉग मध्ये आलंय हो, पण हे मात्र ब्लॉग मध्ये
आलो नको.
आई, काय प्रभाव
काय
बाई विषयच खोल करून टाकलाय.
रे?
हे ब्लॉग मध्ये 100% आलंय पडलेलं.
खोल नाही रे बाबा.
चला
वरून बघ तू
इकडे काय
गोळीगत धोका.
लागलं ना काय करतो लगेच.
प्रेम लवर आहे ना तो. चिंबोऱ्या पकडण्याचं लक्ष नाही, पोरीवर लक्ष आहे, म्हणून तो पडला, नाही तर पडला नसता. बाई विषय खोल करून टाकलाय, बाई विषय खोल करून टाकलाय.
अरे हे काय इथं?
कुठं?
Hey, y'all, come look at this. अरे हो.
अरे ते ठेव.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ए ब्लॉक बंद आहे.
अरे पण तू काय करतेस? ते तिला सांग, झोपायला सांग तिला.
ह्याच्यात पालखी जायचा.
अरे बोल बोल कवा ठेवायला सांग फोन.
बघितलं ते.
काय ठेवायला सांग तिला.
अरे इथं कोसल लोकांना
अरे चार वेळा पडला तो. म्हणून पोरीच्या नांद्यान थोडं खरंच पागल होता, म्हणून मी पोरगी बरोबर पटवत नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय पोरी पटवू नको, मासारी सिंगल राहा.
कवा
बोनी नको, बोनी नाही इथले गाण
नाही नाही चालेल आपल्याला.
नको नको नको
बसतय.
नाही नाही घे घे कावा घे, तू कावा घे.
धर कवा. थांबा थांबा. आय्या चावली.
बाई
धर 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 धर.
धरलं नाही थांब.
उघड पिशवी.
दाखव किती मोठी आहे.
हाय
हा बोनीला बोनीला
काय शपथ बोनी
ठीक आहे.
बोनीला आपल्याला
बोनी सोडायची नसते
अरे चावली.
ही पण चालेल, बोनीला ही पण चालते.
बाबा.
कारण त्या दिवशी आम्ही आलेलो, बोनी घेतली नाही, पण आम्हाला एक पण chimbori नाही भेटली.
काय आहे काय आहे
कुठं आहे
चौरीच आहे.
हे? धर धर बघू दे केवढी आहे
काय आहे
ही दुसरी पण मित्रांनो मला भेटली लगीच लगीच.
ती, धरून तर बघ. जाग्यावर जुडवं हे होतं, ते जुलं जुलं होतं.
काय आहे बोल
ते मांडेला खाऊ देत.
मांडे खायला एवढ्याशा. आम्ही बोनीची त्या दिवशी घेतली नाही, पण आम्हाला एक पण नाही chimbori भेटली. आता बोनी पण नाही सोडायची.
कसली मोठी आहे. काय आहे
कुठं आहे
ये
काय आहे? घे घे घे.
हे? एवढीच आहे.
बाय कशी गेली?
अरे मग पलतस काय एवढा?
अरे काय मांडे तू फोन
हॅलो पेंग्विन ये वेळ आहे जरासं.
अरे पण हे पेंग्विन काय एवढं पलतय?
मग पायल काय होते ते.
बिंडो
ही बघ, ही बघ, ही बारकी आहे रे, ही बघ, ही बघ.
थांब थांब.
बारकी आहे रे ती, ही नाही ती. अरे बारकी आहे हो कवा.
ये.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
कमी करून सांगते काय?
ही हाईत हाईत थांब हो, हाईत तिथंच हाईत.
हॅलो
म्हणून दोन्ही जोडायचे मांडे चांगली मोठी घालायची ती
हॅलो ये थांब थांब, पाठी फिरव पाठी फिरव.
मोठी घालवली पेंग्विन.
नाही घालायची रे.
पेंग्विन पलतय रे निसता घाबरून.
पार्टी गेली chimbori कधी भेटत काय?
चिंबोऱ्या भेटता ना आता आम्हाला, बोनी घेतले पण आम्ही एकी जागेवर चार आम्हाला चिंबोऱ्या भेटल्या.
अरे बोल हो.
पण हे घाबर पोर आहे ना, ते वाट लावते.
काय झालं?
कशाला आणलं मी काय माहित.
काय आहे?
बाई काय प्रकार आहे हा?
अगं तुझ्या नशिबाने पिशी भेटली.
बाई
बाई बाई बाई बाई लवकर पिशवी खोल.
बाई काय विषय आहे या बाई?
थांब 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 थांब. पिशवी खोल. बाई
ठेवला बाईने.
ठेवला ठेवू दे. अरे कमी मोठे आहे काय बोललो ना मोठे आम्ही आल्यावर आहे ना.
ह्याला आणलंय पण आज लक्की आहे हो आपल्याला. गोली गत गोली गत. कुठं आहे कुठं आहे?
इब इब इब.
उरे हाय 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 हाय.
धर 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 धर
ही गुलीगत गुलीगत का धर.
आय तरी भेटली.
थांब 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 थांब.
भेटली भेटली भेटली.
पिशवी उघडले नाही. थांब थांब.
पृथ्वी गोल आणि विषय खोल करून टाकलेला आहे.
चल
दाखव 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 दाखव.
अरे असू दे रे. पक्का भेटल्या रे.
नाही मित्रांनो, हे सिक्रेट आहे. आम्हाला चिंबोऱ्या किती भेटतात ते लास्टला दाखवू, कारण व्हिडिओ पूर्ण नाही बघत तुम्ही.
इकडे दाखव, बकाण्याला दाखव.
हे हा बघ खांबा, हा बघ खांबा.
हाय भावांनो, हाय भावांनो. अरे इकडे दाखव. हाय भावांनो.
ह्याला चिंबोऱ्या जाम भेटतो ना. हे आम्ही घाण आणली पेंगविन, त्या दिवशी घाण आणलेली पेंगविन, तेव्हा आम्हाला काय नव्हतं भेटत.
मला त्या आयटमची खावा ना. ही गेली आयटम आता कालवण
आता आम्हाला जाम भेटतात.
आणि आता आज खूपच बसवतो आपण.
चला
कालवण झाला. राख आली ना, पाणी आलं ना जास्त.
चिंबोऱ्या आणि गोडे चिंबोऱ्यांचा ब्लॉग पण नव्हता टाकला, पावसाला संपायला आला तरी ब्लॉग नव्हता टाकला.
बॅटरी खाली रे.
आता येईल त्या 2-3 दिवसात ब्लॉग येईल आपला,
अरे पाणी जास्त आलं ना
त्याच्यामुळे आहेत ना जाम आले त्यावरती.
नक्की बघा. हे आहे पुणे गावचा छोटासा धबधबा. हा बघा दगडांचा बांध आहे, त्या साईडला आपल्याला जावं लागेल. ती बाय बाय, मी पडलो नाही पाहिजे. चलो हमारा आदमी गया उधर.
काय
झाले एकी जागी तिथे बोनी घेतली ना, तिथे आम्हाला 4 भेटल्या.
तू बोनी नको बोलतो.
आणि नंतर बोनी जर नसती धरली तर आम्हाला एक पण नसती भेटली, कारण त्या
हो रे, बोल नसते
मला बोनीच माहिती नाही.
दिवशी पण आलो बोनी घेतली नाही, तिथं वाट लागली, एक पण नाही chimbori भेटली आम्हाला. चला आता बोनी घेतली ना, आता आपला चिंबोऱ्याची सुरुवात झाली. चला जाऊया आता पुढे.
काय आहे रे?
काय धर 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 धर, चिवण नाही मासा आहे
चिवणे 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 धर. दांडा नाही, दांडा नाही. आईला जो फार मोडत जात होती.
तुला भेटते.
ए बे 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 बे, मला दिसले ही चिंबडी मला दिसले.
बारकी आहे रे, हे बारकी आहे रे कव्वा, बारकी आहे ती.
झालं रे. थांब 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 थांब.
सोडायचं ना. ही बघित कशी आहे.
ए का तुझा मोबाईल कुठं आहे?
हो हो.
नको राहू दे.
ए कावकावाले रे, कावकासाठी. आणि त्या दिवशी आलो तेव्हा चिवणी खूप पकडलेली.
जाम बारके बारके रे ती.
चिवणी आम्ही ब्लॉग बनवायला आलेलो, चिंबोरा एक पण नाही भेटल्या, मग चिवणी धरलेली, त्याच्यात थोडासा ब्लॉग आहे तो पण ऍड करेन ह्याच्यात.
ती बघ एकट्याने पुढे बारके. तिकडे बघ कोपऱ्यात.
तर चिवणी कशी पकडतात हाताने त्याचा. चला जाऊ.
पण त्यातला फंटर नाही आलाय आज.
मथुर नाही आलाय पण.
कुठे गेले? पलते पलते.
तिकडे पुढचे कोण त्याला?
धर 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 धर
हातून नको पाणी कर फक्त.
धर धर, आता धर.
सांगितलं साहेब दिसत कुठे गेलं?
कुठे गेलं?
इकडे यज्ञाचे पाय खाली कुठे गेले काय माहिती.
देव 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 देव.
थांब थांब, मीच पकडू.
थांबा थांबा, मी पकडतो.
ए थांबा रे.
काहीतरी कपडा बिपडा हाना.
हॅलो नको पाणी.
भेटल, अरे भेटल. थांब, तसं नाही रे, दोन हातानं पकड, तसं नाही रे. अरे जाईल बघ नुसतं.
अरे धर ना, दोन हाताने धर ना.
हे बघ. अरे तसं नाही, ते उडून जाईल.
भेटलं.
कुठे भेटले? अरे
ए इकडे आण, इकडे आण, इकडे आण मधुर, इकडे आण, इकडे घेऊन ये इकडे. भेटलं भेटलं, चिवणे भेटले.
अरे आम्हाला चिवडं भेटलेलं आहे. ढगा ढगा ढगा. अरे आता चिबेल लावतो चिवडी पकडू.
इकडे आण ना, पाण्याने परत गेलं ते.
chimbori तर नाही भेटले, एवढा सारा ढुमक्या भेटला. हा.
इधर इधर लाव, बघू दे बघू दे. हो रे, मग अशी चिवणी पकडायची का आपण?
अरे ये क्या है रे,
ए चिवणी
अंडे गाबोलीची आहे चिमणी.
बघू दे, भरले का भरले का बघू दे.
ये क्या है?
हे उस्ताद भारी निघाला.
ए टाक पिशवीन टाक आपले.
हा हा हा
हा असू दे रे, पिशवीन टाक,
सोडतोस?
नको सोड.
पिशवीन टाक. नु कुठं आहे दुसरी, कुठं आहे?
ये लवकर या. हे बघ, हे बघ, हे बघ, काली काली. ये लवकर या. हे बघ इथं काय.
मी धरू, मी धरू, मी धरू काय बोल?
थांब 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 थांब, त्याला दे. हा धर धर इकडे धर, हे धर, हे धर.
कुठं आहे? पण मला नाही दिसलंय.
हे बघ, हे बघ, हे बघ, काली बसलोय.
एक भेटलंय.
हे बघ, हे बघ.
उरे आहे आहे, धर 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 धर.
अरे धर लवकर धर.
अरे ती मोठी पहिली धाराची नाही, बारकी काय धरतस?
अरे आहे.
ही बी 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 ही सॉलिड आहे बाबा.
गावाची नाही खदूल करू नको फक्त पण.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
भेटली.
मोठी आहे.
ही बघ कसली हाय.
आई शपथ.
थांब थांब थांब.
अरे ती बारकी काय धरतस, पहिली मोठी धाराची दे.
आई शपथ.
बारकी समोर आली रे हातात.
बारकी गेली तरी चालेल.
अरे
अरे
काम 25 झालाय,
बाई.
कमी झालं तर चिंबोऱ्या.
काम 25,
चला इथनच घरी. तो मांडव करून घेत होता.
काम 25 झालाय.
तिथे काय, चला इथनच घरी.
पहिली मोठी धाराची तर पहिली बारकी धरते. अरे बारकी गेली तर जाऊ दे, मोठी तर भेटेल.
आता बारकी जवळ आली माझ्या. जाऊ ते बाबूच्या ह्याच्यावर जातो गेला.
जाऊ दे, भेटल्या दोन्हीला पण, भेटल्या पण.
पक्क्या भेटल्या रे.
अरे इथं जाईस आपलं काम झालं.
हा, कोणी हे बघ.
हा बघा कसलं आहे बघ.
अय शौदे.
बाई
हो बघ.
नको रे बाबा.
पकडू का? पकडू भावा, थांबा.
उतरते उतरते.
कशाला
घेरायला गे.
इकडे घे, इकडे घे.
थांब थांब,
भावा मला घ्या. आपण हात लावू.
धर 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 धर.
नको.
तुला भेटतंय, चावला नाही.
आपली फाटते काहीच. आपण पुढे जाऊ.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
तुला कसला होता भन्नाट. ते चिंबोऱ्या पकडायला आलं की ह्याचं पण बघायला लागतंय.
पुढे जाऊ पण गावठीत नाही पण.
हे ढेंगा बिंगात पण जातात ते, चावत नाही हो, पण त्या ढेंगात पण जातात ना. वाट नाही लावती एखादा पलल.
लय खतरनाक काम होतं
ऑलेटच होता पण.
नाही तर
हे रिस्की आहे, रिस्की आहे हे काम. हे चिंबोऱ्या न्यायचं असलं ना आमच्याकडे तर पहिला बॉन्ड पेपर लिहून घेतो आम्ही, तरच या.
अरे जिथं फुटी बिटी असेल ना तिथं राज chimbori असतात. इथे एक chimbori नाही भेटायची सिंगल chimbori.
या पट्ट्याने एक पण नाही chimbori भेटत आपल्याला.
अरे
नो, तुम्ही बघू शकता आपले थंबनेल साठी ही मेहनत लागते.
भांगडून टाका आणि टाकी ठीक आहे, धर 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 अरे धर धर अरे धर धर अरे धर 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 गेली रे.
त्यांना मी सेटअप केलेलं एक एक जागेवर. हे बघा, हो काय चाललंय, थंबनेल आहे तो आपला. चला आता उठा, chimbori थोडी जाय तिथं. थंबनेल होता यार तिथं, थंबनेल. मित्रांनो थंबनेल साठी त्यांना जागेवर एक एक जागे त्याला सांगितले, इथं असे एकाने हे करा, एकाने हे करा.
करतोस का रे? होता सांगतोय.
आपला थंबनेल पण झालेला आहे आपला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
अरे थंबनेल काय ही बघ, अरे पुढ्यानच आली हे.
ए, मांडी मी थांब, मी आता मी आता मी.
आई
हे काय चालूच आहे व्हिडिओ.
हे धावून हातात धर.
अरे पण ही कसली आहे सीन?
धर धर धर.
अरे धाव.
हे धर, हे धर, हे धर.
किती मोठी आहे ते.
अरे हे धर.
गोंती मागव, घरी फोन लावतोय.
हे अरे पण आज हे सीन खतरीच झाला, पुढेच आली.
धर धर.
गोंती मागव.
उईच्या गावान कवा तवा फोटो काढते आता.
भाई अरे टाक रे. ए, घे, घे.
जरा ए रा, झाला झाला. हा खत्री सीन होता. ही बघ कसली भेटते.
ए लवकर उघड, लवकर उघड.
अरे असती ना अजून ही.
अरे लवकर उघड. थांब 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 थांब.
अरे आता पिशवी धरली तिने. अरे आज धरणार नीट उघडत नाही ना काय?
अरे उघड नीट.
चावते तुझी ती. हा गेली गेली.
घरी फोन लाव, गोंती मागव.
ही बघ, ही बघ मित्रांनो, आपली
अजून काय?
अरे मी तिकडे उड्या मारतो.
गोंती भरायला लागेल. एवढ्या चिंबोऱ्या भेटतील ना आपल्याला.
मी एक काम कर बाबू, तू आणि साधं वरून जा, आम्ही खाली येतो.
गोंती मागवायला लागेल घरची. हा नको, येताना येऊ रिटर्न.
नको चला अशीच जा. नको थांब, इकडून जाऊ आणि येताना तिथून
इकडे
अरे आता अशी जा म्हणजे नंतर अशी येऊ.
कुठं इकडे भेटली ना.
चला आता चिंबोऱ्या खूप भेटत चाललेत आपल्याला.
ए बे, तिकडे आतमध्ये लवकर इथे अजून जाऊ.
जास्त ब्लॉग ना आता असा हे करायला लागेल, हे चिंबोऱ्या बघायला लागतील, आता जातील.
मग ते मला इकडे पाणी नाही राहणार रे, चला इथून बघून येऊ.
चला मित्रांनो, ती बघा, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, ती पुढे गेलेली. आणि आता आपल्याला चिंबोऱ्या किती भेटल्यात त्या बघूया. ओ my गॉड, ही सॉलिडच आहे रे, मोठी आहे ती.
ही बघा काम 25. ती कुर्ली बघा, कुर्ली, तिचा डांग्या बघा, डांग्या.
फोकस. हे बघ, हे बघ, चुरल्या हो तिने चिंबोऱ्या चुरल्या.
हो रे, ते लवकर जाऊन करायला लागते.
हे बघ, ती बघ, हे एक दोन डुक्या ह्याच्या दोन धरल्या तिने चिंबोऱ्या.
ती बघ नुसती तिथं धरलं ना.
या ये हे वांडे ना, काय कर माहित आहे, नाही तर डुकं तरी मोडून ठेव.
सोडून लगेच तिचं डोकं मोडून तिचं.
मित्रांनो काम 25 झालाय.
नाही सगळ्यांचं मोड.
किती वेळेला आलो आम्हाला ह्या एवढ्या चिंबोऱ्या कधीच नव्हत्या भेटल्या, पण आज आपल्याला भेटल्या आणि त्या.
नग्या लावून काय नाही फायदा. सकाळपर्यंत दुकान वासना मारायची आम.
चला ए त्या कशा तरी वतून ठेव का टोपाई पण.
हो रे.
आणि ती मोठी आहे ना, ती मोठी, मोठीला वेगळी ठेव, ती पण हे करत.
नाही काय ते काय कर माहितीये, मोठी वेगळी ठेव. हा आणि ह्याला वेगळं ठेव.
चला ब्लॉग संपवला आपण, तिथून स्टार्ट केलेला तिथूनच जाऊ.
तिकडे संपव, तिकडे संपव.
कुठं आपण स्टार्ट केला तिथूनच संपवू.
ताप लावून.
आपण जिथून ब्लॉग स्टार्ट केलेला टाकी जवळून तिथंच संपवू.
ए उतरी कोण काढवली ते धर्म.
तर मित्रांनो आता चालू आहे ब्लॉग तिथून स्टार्ट केलेला तिथं संपवायला आलोय. तर हा तेच ब्लॉग संपवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन मध्ये.
हा आपला फुल आलेला आहे.
धन्यवाद.
आपला आयफोन घ्यायचा आहे, लवकर फॉलो सोडवा. नाही सबस्क्राईब
<laughs> तुला नाही बोलता नाही या बघ.
सबस्क्राईब. चिंबोरे वरतून दाखवायचे काय नाही, धरायचं सगळं बरोबर.
हुशार आहे.
ये धर धर बाय मूर्ती कर.
यार
इस्पीकच आहे रे हे.
इस्पिक आहे, इस्पिक येड जो.
चला बाय.